Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. बँक ऑफ बडोदाने ओव्हरनाईट MCLR दर 10 बेसिस पॉइंटने कमी करून 7.95% वरून 7.85% केली आहे. ही नवी दररचना 12 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहे. यामुळे काही कर्जे स्वस्त होण्याची शक्यता आहे. माझगाव डॉक शिपबिल्डर्सने भारतीय नौसेनेसोबत सबमरीन प्रोजेक्ट P75I संदर्भात चर्चा सुरू केली आहे. हा प्रोजेक्ट भारतीय नौसेनेची ताकद वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. RVNL rail Vikas Nigam limited waste central रेल्वेच्या 169 कोटींच्या प्रोजेक्टसाठी सर्वात कमी बोलीदार ठरली आहे. यामुळे कंपनीची रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातील मजबूत स्थिती स्पष्ट होते. सास्केन टेक्नॉलॉजीजचे चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर गिरीश BVS यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून तो 12 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहे. टाटा मोटर्सची सबसिडियरी जग्वार लँड रोव्हर JLR ने एका सायबर घटनेची माहिती दिली असून यात काही डेटा प्रभावित झाल्याचे सांगितले आहे. याबाबत संबंधित नियामक संस्थांना कळविण्यात आले आहे. तसेच कंपनीने GST कपातीचा पूर्ण लाभ ग्राहकांना देण्याचा निर्णय घेतला असून कमर्शियल वाहनांच्या किंमतींमध्ये तब्बल 6 लाखांपर्यंत कपात जाहीर केली आहे. फाईव्ह स्टार बिझनेसने प्रायव्हेट प्लेसमेंटद्वारे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स NCDS मधून 4000 कोटी रुपये उभारण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी कंपनीच्या विस्तारासाठी आणि ऑपरेशन्ससाठी वापरण्यात येणार आहे. 63 मून्स टेक्नॉलॉजीजच्या सबसिडियरी 63 SAT सायबरटेकने प्रायव्हेट प्लेसमेंटद्वारे 180 कोटींची निधी उभारणी केली आहे. टोरेंट फार्माने गुजरातमध्ये हायब्रिड पॉवर प्रोजेक्ट उभारण्यासाठी टोरेंट ऊर्जामध्ये 26% हिस्सेदारी घेण्याची योजना आखली आहे. ज्युपिटर वॅगन्सच्या सबसिडियरीला FIATIR बोगींसाठी 9000 LHB axles पुरवठा करण्यासाठी 113 कोटींचे लेटर ऑफ अक्सेप्टन्स प्राप्त झाले आहे. कीस्टोन रिअल्टर्सच्या बोर्डाने प्रायव्हेट प्लेसमेंटद्वारे NCDSमधून 375 कोटींपर्यंत निधी उभारण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी कंपनीच्या रिअल इस्टेट प्रोजेक्टसाठी वापरण्यात येणार आहे. बजाज फिन्सर्वने ऑगस्ट महिन्यासाठी आपल्या इन्शुरन्स बिझनेसचा अपडेट जाहीर केला आहे. बजाज एलियान्स लाईफ इन्शुरन्सचा एकूण प्रीमियम 1484.8 कोटी राहिला, तर बजाज एलियान्स जनरल इन्शुरन्सचा ग्रॉस डायरेक्ट प्रीमियम 2063 कोटी इतका राहिला.
मुथूट फायनान्सने आपल्या सबसिडियरी मुथूट होमफिनमध्ये 2.67 कोटी शेअर्ससाठी 199.99 कोटी रुपयांचे गुंतवणूक केली आहे. या निर्णयामुळे कंपनीची हाऊसिंग फायनान्स सेगमेंटमधील स्थिती अधिक मजबूत होणार आहे. कंपनीने अपोलो फंड्स सोबत कन्सॉर्शियममध्ये 150 कोटी डॉलरच्या एंटरप्राइज व्हॅल्यूवर ग्लोबल ग्राइंडिंग मीडिया सप्लायर मॉलिकॉपचे अधिग्रहण करण्याची योजना आखली आहे. याशिवाय कंपनी सप्टेंबर 13 रोजी होणाऱ्या बोर्ड बैठकीत इक्विटी शेअर्स आणि इतर अनुमत मार्गांद्वारे निधी उभारणीच्या पर्यायांवर विचार करणार आहे. हे अधिग्रहण टेगाला मायनिंग कन्झ्युमेबल्स मार्केटमध्ये एक मोठा खेळाडू बनवेल.